आज आरक्षण संवाद महासभा अखिल ढिवर समाज विकास समितीच्या वतीने आज इथे आयोजित केली आहे. त्या आरक्षण सभेमध्ये उपस्थित मान्यवर तसेच सर्व समाजबांधव, आरक्षणाचा मुद्दा हा अतिशय बिकट मुद्दा आहे आणि त्याची आपल्याला फार गरज आहे. पण आरक्षण हा आपल्याला एकाएकी असा मिळणार नाही. आरक्षण मिळण्यासाठी आताच काही मुद्दे निघाली की आरक्षणासाठी जरांगे पाटील हा मोर्चा काढत आहे आणि गरज एकाएकी आपल्यालाही मिळणार नाही. आपल्याला बी काहीतरी मोर्चे काढावेच लागतील. आरक्षण असा साधा विषय नाही की एक खट्टीच मिळून जाईल. त्याकरिता संघटन वाढवणे ही एक काळाची गरज आहे. आणि संघटन वाढवण्यासाठी कसं आहे, आपण एकखट्टी आपला समाज हा आता सर्वांनीच सांगितलं का अशिक्षित समाज आहे, नदी काठावरचा समाज आहे सर्वात जास्तीत जास्त. वैनगंगा आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्या या दोन्ही जिल्ह्यातून वाहते आणि सर्वात जास्त जवळपास म्हटलं तर नदी काठावर आपला समाज राहतो. आणि सर्वात म्हटलं तर ते त्यांच्या कसं आहे, सकाळी उठणे, मासोळ्या पकडणे आणि सायंकाळपर्यंत त्याच्या तोच काम. शिक्षण हा त्यांच्यामध्ये एक कमी प्रमाणात आहे आणि त्यांना आपण एकाएकी आरक्षणाचा मुद्दा सांगून तर त्यांचा हा कॅचअप होणार नाही त्यांच्या डोक्यात. म्हणून काहीतरी कसा त्यांना योजनाची माहिती किंवा कोणत्या त्यांच्या गरजा आहेत. आता जवळजवळ एक वर्षाची जवळजवळ होऊन राहिला, आम्ही पण, मी पण आणि आम्ही माझे सहकारी या संघटनेच्या विषयी आम्ही माहिती काढत राहतो इकडून तिकडून. सुरुवातीला आम्ही एक वर्षाच्या अगोदर इलेक्शन लढलं मी माझ्या गावामध्ये आणि मला एक उपसरपंच पद मिळालं. त्याच माध्यमातून काय केलं का, चला म्हटलं आपण ते एकटेच आहोत, पण एकट्याची ताकद ही भरपूर कमी असते आणि एकटीची ताकद ही सर्वात जास्त असते. त्याकरिता माझेच वडील आदरणीय बंडूजी कांबळे यांनी एक यांच्या मनात पण होता की काहीतरी आपल्या समाजाचं संघटन झाल्या पाहिजे आणि माझ्या सांगण्यावरून आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण गावामध्ये आपल्या फिरून सण्या समाजाची एक नोंदणी केली. आपल्या समाजात किती लोक आहेत त्यांची एक बैठक बोलवली आणि सुरुवातीला आम्ही एक माडगी गावामध्ये एक बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये आम्ही एक नियोजित केला की भाई एक समिती तयार केली आपली ढिवर समाज समिती. त्या तर समितीचं नाव ठेवलं एकलव्य ढिवर समाज संघ म्हणून. कारण की सुरुवातीला आम्हाला पण माहीत नव्हतं की ते भंडारा लेवल पण वर एकलव्य सेना ही कार्य आहे म्हणून. त्यांच्याशी आमचा संवाद काही नव्हता. पण जे आपले संजय भाऊ केवट आहेत त्यांच्याशी माझा संपर्क होता काही, तर ते एकलव्य सेनेमध्ये काही काम करत आहेत, ते एक मेळावा घेतात, परिचय मेळावा. तर त्या माध्यमातून आम्ही एक एकलव्य ढिवर समाज संघ माडगी हा नाव ठेवला सुरुवातीला. मग काम करणं झाला, नंतरमध्ये फेसबुक व्हॉट्सअपच्या जरियानं एक मोर्चाची सुरुवात आम्हाला मिळाली. मार्च महिन्यामध्ये भंडाऱ्याला इथंच आपला चौकामध्ये मोर्चा झाला. त्या चौकामध्ये आम्ही 10 ते 12 लोक आलो होतो. त्यानंतर हळूहळू काम करता करता नवीन नवीन योजना, नवीन नवीन माहित्या मिळाल्या. त्या माहितीच्या हिशोबाने आम्ही संघटन भले म्हटलं काय एक आता मार्गी पुरताच आहे, जवळजवळ प्रयत्न करता करता देवाळा घेतला जवळपास जवळजवळ आता जवळजवळ आम्ही 10 ते 12 गावा ही संघटन म्हणजे समाजासाठी संघटन जागरूकता असणे हा मेन गरजेचं आहे म्हणून त्याकरिता आम्ही काम करायला सुरुवात केला. कारण की युनिटी बनणे हे गरजेचे आहे. कारण की वर्चस्व जोपर्यंत आपण दाखवत नाही, छोट्या छोट्या माध्यमातून आम्ही काही कामं करत असतो की चला भाई आपला समाज हा बाहेर कसा निघल, वेळात वेळ काढून सन्या एक गाव माझा गाव माझ्या माणसं माझी माती एवढ्याच न नसता बाहेर पण निघल्या पाहिजे, आपला समाज समोर वाढल्या पाहिजेत आपले पोरं. आम्ही एक वाचनालयाची पण सुरुवात केली की आपले मुलं काहीतरी येऊन तिथे शिक्षण घेतील, घरी वेळ मिळू शकत नाही कधी कधी, तर त्याच माध्यमातून एक वाचनालयाची सुरुवात केली. आणि वाचनालयामध्ये आम्ही सायंकाळी सकाळी पोरं बोलवतो. एक सुरुवात अशीच केली होती शिक्षकाच्या माध्यमातून, एक जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून की काही समाजात म्हटलं काही काही लोकांना आमचे असे लोक आहेत की त्यांना साईनसुद्धा मारता येत नाही, असे पण लोक आहेत आपल्या समाजात. तर त्यांच्यासाठी पण एक साक्षरता अभियानाअंतर्गत एक आम्ही नाईट शाळा म्हणून, नाईट क्लास म्हणून त्यांची एक घेत होतो की चला भाई त्यांना कमीत कमी लिहिता वाचता तर आले पाहिजे, कमीत कमी आपली सही मारता आल्या पाहिजे. आणि जवळजवळ काही ढोरवाडा, येल्लोरा, चारगाव असेच फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही संघटन वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याच माध्यमातून मनोज भाऊ पण एकदा आमच्या देवाळा गावजवळील आले होता. पण कसं आहे त्या गावात पण भाऊंनी मिटिंग घेतली, पण कसं आहे एकाएकी त्या गावातले पण लोक असे खूप शिक्षित नाही आहेत, तर त्यांना आरक्षणाच्या म्हटलं तर ते त्याच्यात ॲक्सेप्ट नाही झाले. मग नंतर त्यांनीच आम्हाला बोलवलं आमची ॲक्टिव्हिटी पाहून सन्या.
मग त्यांचे विषय निघले की गरज कशाची आहे आपल्याला, तर काही काही गोष्टी असं आहे का एकखट्टे आरक्षणाची बी गरज हे फार महत्त्वाची गरज आहे आपल्याला. पण सर्वात पहिले जे आपल्याला युनिटी बनवायची आहे, संख्या वाढवायची आहे, आपली दाखवायची आहे, तर त्यासाठी कसा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपल्याला लोक जोडणे ह्या काळाची गरज आहे. म्हणून आता भरपूरसे मुद्दे निघाले होते की युनिटी वाढल्या पाहिजे आपली, त्यासाठी आपण जोपर्यंत त्यांना देऊन नाही तेपर्यंत आपल्यापर्यंत ते येतील नाही, ही महत्त्वाची गरज आहे. आणि आज इथे अतिशय सुंदर सभा चालू आहे की सर्वांना एक बोलण्याचा मौका मिळत आहे. नाही तर आताच भाऊंनी सांगितले की काही काही ठिकाणी असे असते की जे समोर समिती बसली असते, आयोजक बसले असते, त्यांनाच बोलण्याचा मौका मिळतो आणि बाकीचे चुपचाप ऐकून सन्या ऐकत असतात. तर धन्यवाद देतो त्या समितीचे की सर्वांना मौका देत आहे आणि मी आपल्या शब्दाला विराम करतो. जय हिंद.
धन्यवाद कांबळे साहेब. त्यानंतर मी पाचारण करतोय माननीय प्रकाशजी पचारे साहेब, सामाजिक कार्यकर्ते, यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.